महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या दहावीच्या परीक्षेला आज एकवीस फेब्रुवारीपासून सुरुवात झाली. दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी ठाणे जिल्ह्यातून दहावीच्या परीक्षेसाठी एक लाख एकवीस हजार दोनशे चव्वेचाळीस विद्यार्थी प्रविष्ट झाले असून तीनशे अडतीस केंद्रांवर ही परीक्षा घेतली जाणार आहे. यंदा दहावी बोर्ड परीक्षेचा पॅटर्न सोपा झाला आहे, त्यामुळे उत्तीर्णांची संख्या वाढणार असल्याचं सांगण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च दरम्यान दहावीची परीक्षा होतीये. दहावीच्या परीक्षा सुरळीत पार पाडाव्यात यासाठी ठाणे जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडूनही नियोजन काटेकोर करण्यात आलं आहे. मागील वर्षीच्या तुलनेत यंदा विद्यार्थ्यांची संख्या वाढली असून तीनशे अडतीस परीक्षा केंद्रांवर ही परीक्षा घेतली जाणार आहे. ग्रामीण भागात साठ आणि महापालिका क्षेत्रात दोनशे अठ्ठ्याहत्तर परीक्षा केंद्र निश्चित करण्यात आली आहेत. तर परीक्षा कामकाज वीस परीक्षक केंद्रांमार्फत होणार आहेत. दहावीची परीक्षा पारदर्शक आणि कॉपीमुक्त पार पाडावी यासाठी शिक्षण विभागानं विशेष उपाययोजना केल्या आहेत. जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागाच्या वतीनं सहा भरारी पथकं तैनात करण्यात आली आहेत. तसंच प्रत्येक महापालिका आणि तालुका स्तरावर प्रत्येकी दोन बैठे पथकं नियुक्त करण्यात आली आहेत. महसूल विभागांतर्गत जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली भरारी पथकं देखील कार्यरत राहणार आहेत. शिवाय परीक्षा केंद्रांची तपासणी करण्यासाठी जिल्हा स्तरावरील विविध खात्यांचे अधिकारी भेट देतील, अशी माहिती माध्यमिक शिक्षण अधिकारी ललिता धेतुले यांनी दिली.